Hello and welcome to Winsdom I A S. मित्रांनो, जे चालू घडामोडी असतात, जे इश्यूज असतात, त्याचं अनालिसिस आपण द मार्गदर्शक या टायटलच्या अंडरमध्ये आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची माहिती देत असतो. तुम्हाला माहिती असेल की तामिळनाडूमध्ये जे विधानसभा आहे त्यांनी जे बिल पारित केलेले आहे तर ते राज्यपालांकडे गेले आणि राज्यपालांनी त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. त्या संदर्भात मात्र टाइम लाईन जे आहे ते पण आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला दिलेला दिसत नाही. मात्र रिसेंटली सर्वोच्च न्यायालयाने एक टिप्पणी केली, ती म्हणजे भारताच्या राष्ट्रपतींवर. आता ती टिप्पणी अशी होती की राष्ट्रपतींकडे राज्याचे राज्यपाल जे बिल पाठवत असतात तर त्या संदर्भात काय निर्णय घ्यावा आणि तो किती वेळेत घ्यावा, त्याला वेळेचं बंधन असावं की नसावं, या संदर्भात टिप्पणी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं आहे की राष्ट्रपतींकडे जे असे राज्यांचे बिल येतात किंवा केंद्राचे संसदेचे जे बिल पारित करण्यासाठी येत असतात तर त्यासाठी काहीतरी वेळेची मर्यादा असावी. आता ही झाली सर्वोच्च न्यायालयाची भूमिका. परंतु या संदर्भात आपल्या देशाचे उपराष्ट्रपती माननीय जगदीश धनखड यांनी काल संसदेमध्ये म्हणजे राज्यसभेमध्ये बोलताना सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाकडे असे अधिकार आहेत का की ते राष्ट्रपतीला अशा प्रकारे निर्देश देतील. आता परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितला तर हा ज्युडिशियल ऍक्टिव्हिझमचा मुद्दा असतो. ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की सेपरेशन ऑफ पॉवरचं तंत्र जे आहे तर ते भारतीय राज्यघटनेमध्ये लागू आहे. सेपरेशन ऑफ पॉवर म्हणजे अधिकारांची विभागणी, ज्यामध्ये कायदेमंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे आणि न्यायमंडळ आहे. यांना प्रत्येकाला त्यांची जबाबदारी दिलेली आहे. हे व्हिडिओ जे आहेत ते व्यवस्थित अनालिटिकल असतात, तुमच्या परीक्षेसाठी महत्वाचे असतात, म्हणून तुम्ही ते नोट सुद्धा काढू शकता. आता तुम्हाला माहिती असेल की जर ज्युडिशियरी आपल्या कायदेमंडळ किंवा कार्यकारी मंडळाचे जे अधिकार आहेत त्यामध्ये जर लुडबुड करण्याचा प्रयत्न करत असेल, काही निर्देश देत असेल, तर त्याला आपण ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम आणि त्याच्याही पुढचा प्रकार ज्युडिशियल ओव्हररीच, ज्यावरती आपण नंतर चर्चा करणार आहोत. आता राज्याचे जे गव्हर्नर आहेत त्यांच्याकडे विधानसभेने जर एखादं बिल पाठवलं तर भारतीय राज्यघटनेचं कलम दोनशे जे आहे ते लक्षात ठेवा, त्या अंतर्गत राज्यपालाला काही अधिकार मिळालेले असतात. आता त्या बिलावरती ते एकतर ते बिलाला पारित करतील किंवा त्या बिलाला वापस पाठवतील किंवा त्या बिलाला रिजेक्ट करतील, ह्या तीन पॉवर आहेत. आणि त्याचबरोबर राज्यपालांना एक विशेष पॉवर मिळालेली आहे की ते बिल ते राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीसाठी किंवा राष्ट्रपतींच्या संमतीसाठी त्यांच्याकडे ते केंद्रात पाठवतील. आता या यावरती मात्र राष्ट्रपतींना अमर्याद अधिकार दिलेले आहेत, त्यासाठी कुठलेही टाइम फ्रेम दिलेली नाहीये. हा पॉईंट लक्षात घ्या, हाच पॉईंट जो आहे सर्वोच्च न्यायालयाने इथे उचललेला आहे. हे भारतीय राज्यघटनेचं कलम दोनशे आहे. सेम संसदेमध्ये पारित झालेले एखादं बिल असेल तर ते राष्ट्रपतींकडे जाईल आणि राष्ट्रपतींकडे असे जे बिल गेले त्यावरती कलम एकशे अकराच्या अंतर्गत जे राष्ट्रपती आहेत तर त्यावरती प्रतिक्रिया देतील. आता त्यांच्याकडे मात्र तीन पॉवर आहेत. ते त्या बिलाला असेंट म्हणजे ऍक्सेप्ट करतील, ते बिल पास होऊन जाईल, किंवा रिजेक्ट करतील किंवा ते रिकन्सिडरेशनसाठी पाठवतील. आता हे अशा पद्धतीने कलम एकशे अकराच्या अंतर्गत त्यांना पॉवर दिलेले आहे.
मात्र आपल्या देशाचे जे उपराष्ट्रपती आहेत ते म्हणतात की न्यायालयाच्या हस्तक्षेपावरती त्यांनी टीका केली आणि विशेषतः राष्ट्रपतींना निर्णय घेण्यासाठी वेळेची मर्यादा ठरवण्याच्या संदर्भात त्यांची ही टिप्पणी होती, फार महत्वाचा आहे. त्यांच्या मतानुसार सर्वोच्च न्यायालयावर सुपर संसद म्हणून वागण्याचा आरोप त्यांनी केला आणि संविधानाच्या कलम एकशे बेचाळीसचा वापर लोकशाही शक्तींवरती अनुक्षेपणास्त्र म्हणून होत असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, हे कायम गोष्ट लक्षात ठेवा, एकशे बेचाळीसच्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला ही पॉवर भेटलेली आहे की त्यांच्यासमोर आलेले जे काही इश्यूज असतात, जे मुद्दे असतात, तर त्यावरती त्यांनी न्याय द्यावा आणि त्याचाच वापर सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. मात्र या ठिकाणी उपराष्ट्रपती जे आहेत त्यांनी सांगितलं की आपल्याला आपल्या अधिकारांच्या अधीन राहून आपले कर्तव्य पार पाडायचे असतात. म्हणजे तुम्हाला हा मुद्दा नवीन नाहीये, ज्युडिशियल ऍक्टिव्हिझमचा मुद्दा हा पहिल्यापासूनचा आहे. म्हणजे न्यायालय त्यावेळेस सरकारला किंवा सरकारी कुठल्याही संस्थेला असा आदेश काढू शकतो ज्यावेळेस ती संस्था किंवा ती व्यक्ती आपले कर्तव्य पार पाडण्यास, बजावण्यास हे त्याकडे दुर्लक्ष करत असतील किंवा ते आपले कर्तव्य पार पाडत नसतील, अशा वेळी ती पॉवर त्यांना दिलेली आहे. कारण न्याय देणे हे सर्वोच्च न्यायालयाचं सर्वात महत्वाचं काम आहे. परंतु या ठिकाणी कलम एकशे पंचेचाळीस तीनचा सुद्धा रेफरन्स आहे. तर काय सांगत असते की भारतीय राज्यघटनेचा जो अर्थ आहे ते लावण्याचं काम कोणाचं आहे, तर सर्वोच्च न्यायालयाचा. हा पॉईंट लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. आता या ठिकाणी जो मुद्दा येतो तर हा पॉलिटिसाइज हा मुद्दा आहे का ऍक्च्युअल भारतीय राज्यघटनेचा मुद्दा आहे? प्रश्न हा या ठिकाणी उद्भवतो की राज्याचे राज्यपाल हे जे आपल्या कामामध्ये विलंब करत असतात किंवा एखादा राजकीय हेतू ठेवून त्या एखाद्या पर्टिक्युलर राज्यावरती आपला कंट्रोल येऊ शकतो का, किंवा आपले राष्ट्रपती जे आहेत तर त्या राष्ट्रपतींच्या मार्फत असे जे काम आहे तर ते त्याला विलंब करू शकतो का जे सरकारच्या विरोधात असतील. जर ते ऍक्च्युअल मध्ये तसं असेल तर सर्वोच्च न्यायालय अशा ठिकाणी सक्रिय होत असते. आता सर्वोच्च न्यायालय जे आहे भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहून जे आहे निर्णय देत असते, परंतु मुद्दा असा आहे की हा निर्देश डायरेक्ट राष्ट्रपतींना दिलेला आहे.